मोहाडी येथे मंडई निमित्त माणूस एक माटी नाट्यप्रयोगाचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथील येथे दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास नाट्य मंडळाच्या वतीने समाजप्रबोधन, लावणी प्रधान मनोरंजनासाठी मराठी तीन अंकी नाटकाचे आयोजन यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त वनसंरक्षक अधिकारी यू टी बिसेन, उद्घाटक पंचायत समिती सभापती मनोज बोपचे, सह उद्घाटक होंडा शोरूम गोरेगावचे संचालक इंजिनियर राहुल चंद्रिकापुरे, उपाध्यक्ष field officer J B company गोंदियाचे हरेंद्र कावडे, रंगमंच पूजक गोरेगाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष तथा मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, ॲडव्होकेट टी बी कटरे, प्राचार्य राजेंद्र रहमतकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक ए के वंजारी, मुख्याध्यापक सी के बिसेन, माजी सरपंच सोमेश्वर रहांगडाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा बहेकार, अभियंता विजय पटले, सरपंच सुरजलाल पटले, कल्पात्रीचे सरपंच शेषकुमार रहांगडाले, उपसरपंच मोहनलाल पटले, माजी सरपंच भूषणराव कावडे, जे डी सें सेंद्रे, जे डी भेंडारकर, माजी सरपंच मदनलाल बघेले, उपसरपंच राजेश बिसेन, पोलीस पाटील राजेश येडे, तंटामुक्ती गाव समितीचे अध्यक्ष लिखीराम बघेले, अभिकर्ता दिनेश तिरेले, सदस्य योगराज भोयर, खेमराज वाकले, पुस्तकला पटले, प्रभा पंधरे, सामाजिक कार्यकर्ते संजय पारधी, मोहन किशोर मोदेकर, गजानन रहांगडाले आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन मनोज बोपचे यांनी केले. यावेळी त्यांनी सांगितले की, मोहाडी गावच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव त प्रयत्न करत राहीन. वेळोवेळी सरपंच आणि गावकरी बांधवांनी सांगितलेले काम प्राधान्याने करू आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आत मोहाडी येथील मोक्षधाम येथे दहा लक्ष रुपयांचे सभामंडळ सभामंडप बांधकाम करण्यात येणार असल्याचे सांगितले. तर तर मोहाडीचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे यांनी गावातील विविध विकास कामांकरिता निधी उपलब्ध करण्यासाठी मदत करण्याची मागणी केली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष यू टी बिसेन यांनी सांगितले की, मोहाडी गाव हा माझा जन्मगाव असून या गावामध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून सदैव गावकरी बांधवांशी सोबत राहून गाव विकासासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे सांगितले आणि आपल्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी सदैव पालकांनी मदत करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच तथा ग्रामविकास नाट्य मंडळाचे अध्यक्ष धुरराज पटले यांनी सांगितले की, मंडळ मंडळ हे सुरळीत मंडळाचे हे सुरळीत नाट्यप्रयोग सादर करण्याचे सोळावे वर्ष असून गावकरी बांधवांना दरवर्षी मनोरंजनासाठी मराठी नाट नाटकांचे प्रयोग सादर करण्यात येत असल्याचे सांगितले. तर कार्यक्रमाचे संचालन वाय एफ पटले, आभार प्रदर्शन आर एफ पारधी यांनी केले. यावेळी मंडळाचे सदस्य कमलेश पटेल पटले, परमानंद तिरेले, शिवराम मोहनकार, श्रीराम पारधी, योगेश्वर पटले, जे जे पटले, टिकेश चैत्राम धप्पाडे, पुरणलाल ठाकरे, कमलेश पारधी, भिवराज शेंडे, संजय पारधी, भाऊलाल चव्हाण, छगनलाल धप्पाडे, उमेंद्र कुंजाम, मुलचंद गोळंगे, दादू बोपचे, देवराम बिसेन, धीरजकुमार रहांगडाले, गिरीश राणे, गोपाल उके, मदन भोयर, विलास पटले, वाल्मिक बिसेन, चितेश पटले, गुलाबचंद पटले, चुडामण पटले, अमृत येडे, खूपचंद येडे, भोजराज बिसेन, टोलेराम भोयर, नीलकमल चौरागडे, तुलसीदास कोल्हे, नाना भोयर, भूमेश्वर पटले, हुमेंद्र पटले, रेवचंद चौरागडे आदी सभासदांनी सहकार्य केले. यावेळी गावातील नागरिक आणि बाहेरगावातील नागरिक, नातेवाईक मंडळी कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून मराठी नाटकांचा आनंद घेतला.